नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सामान्य ज्ञानावरील महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे दर्जेदार व्हिडिओ मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. बघा मित्रांनो, पहिला प्रश्न दिलेला आहे, अरबी समुद्राची राणी असे कोणत्या बंदरास म्हटले जाते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, अरबी समुद्राची राणी असे कोणत्या बंदरास म्हटले जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो कोची बंदर. कोची बंदरास मित्रांनो अरबी समुद्राची राणी असे म्हटले जाते मित्रांनो. काय मित्रांनो, कोची बंदरास अरबी समुद्राची राणी असे म्हटले जाते मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, वृत्तपत्रांसाठी लागणाऱ्या कागदाचा देशातील पहिला कारखाना कोठे सुरू झाला होता? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, वृत्तपत्रांसाठी लागणाऱ्या कागदाचा देशातील पहिला कारखाना कोठे सुरू झाला होता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो नेपानगर. नेपानगर इथे मित्रांनो वृत्तपत्रांसाठी लागणाऱ्या कागदाचा पहिला कारखाना सुरू झाला होता. तर हे ठिकाण मित्रांनो मध्य प्रदेश या राज्यामध्ये येते मित्रांनो. तसेच 1955 मध्ये पहिला कारखाना चालू झाला होता मित्रांनो. कोणत्या वर्षी? 1955 मध्ये. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, मसाल्याच्या पदार्थाची राणी असे कोणत्या पिकास म्हटले जाते? काय मित्रांनो, मसाल्याच्या पदार्थांची राणी असे कोणत्या ठिकाणास म्हटले जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो वेलची. वेलचीच मित्रांनो मसाल्याच्या पदार्थाची राणी असे म्हटले जाते मित्रांनो. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, उज्जैन हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, उज्जैन हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो शिप्रा. शिप्रा नदीकाठी मित्रांनो उज्जैन हे शहर आहे मित्रांनो. उज्जैन हे शहर कोणत्या राज्यामध्ये येते मित्रांनो? मध्य प्रदेश. मध्य प्रदेश या राज्यामध्ये उज्जैन हे शहर आहे मित्रांनो. तर कोणत्या नदीच्या काठावर आहे? शिप्रा या नदीकाठी मित्रांनो. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील सर्वात मोठा राष्ट्रीय महामार्ग कोणता आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील सर्वात मोठा राष्ट्रीय महामार्ग कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो नॅशनल हायवे 7. कोणता आहे मित्रांनो? NH 7 हा भारतातील सर्वात मोठा राष्ट्रीय महामार्ग आहे. तर हे कोणत्या कोणत्या शहरांच्या दरम्यान आहे मित्रांनो? वाराणसी ते कन्याकुमारी. वाराणसी ते कन्याकुमारी दरम्यान मित्रांनो नॅशनल हायवे 7 आहे मित्रांनो. तर याची एकूण लांबी आहे मित्रांनो 2370 किलोमीटर एकूण लांबी आहे मित्रांनो. कोणत्या नॅशनल हायवे 7ची लांबी एकूण आहे मित्रांनो 2370 किलोमीटर. बघा पुढील प्रश्न, सूर्यमालेतील सर्वात वेगवान ग्रह कोणता आहे मित्रांनो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो बुध ग्रह. बुध ग्रह हा सूर्यमालेतील सर्वात वेगवान ग्रह आहे मित्रांनो. कोणता? बुध ग्रह हा सूर्यमालेतील सर्वात वेगवान ग्रह आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, भारतातील पहिले वृत्तपत्र कोणते आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील पहिले वृत्तपत्र कोणते आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो बेंगॉल गॅझेट. बेंगॉल गॅझेट हा भारतातील पहिला वृत्तपत्र आहे मित्रांनो. तर कोणी चालू केला होता मित्रांनो? जेम्स हिक्की यांनी 1780 मध्ये बेंगॉल गॅझेट हा वृत्तपत्र चालू केला होता मित्रांनो. कोणत्या वर्षी? 1780 या वर्षी जेम्स हिक्की यांनी बेंगॉल गॅझेट हा वृत्तपत्र चालू केला होता मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, नवजीवन हे मुखपत्र कोणी सुरू केले होते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, नवजीवन हे मुखपत्र कोणी सुरू केले होते? या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो महात्मा गांधी. महात्मा गांधींनी नवजीवन हे मुखपत्र सुरू केले होते मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, सायमन कमिशन सर्वप्रथम कोणत्या ठिकाणी आले होते? या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो मुंबई. मुंबई या ठिकाणी मित्रांनो सायमन कमिशन सर्वात प्रथम आले होते. तर कोणत्या वर्षी आले होते? 1928 या वर्षी मुंबई येथे सायमन कमिशन सर्वप्रथम आले होते मित्रांनो. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, संपूर्ण स्वराज्याची मागणी कोणत्या अधिवेशनामध्ये करण्यात आली होती? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, परीक्षेला वारंवार हा प्रश्न विचारला गेलेला आहे मित्रांनो. बघा याचे उत्तर आहे मित्रांनो लाहोर. लाहोर या ठिकाणी मित्रांनो संपूर्ण स्वराज्याची मागणी करण्यात आली होती मित्रांनो. तर हे अधिवेशन कोणत्या वर्षी भरले होते मित्रांनो? 1929. 1929 या वर्षी हे अधिवेशन भरले होते मित्रांनो. तर या अधिवेशनाचे अध्यक्ष होते मित्रांनो पंडित जवाहरलाल नेहरू हे या अधिवेशनाचे अध्यक्ष होते मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, भारतीय ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली होती? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो केशवचंद्र सेन यांनी भारतीय ब्राह्मो समाजाची स्थापना केली होती. तर कोणत्या वर्षी केली होती मित्रांनो? 1866 या वर्षी भारतीय ब्राह्मो समाजाची स्थापना केशवचंद्र सेन यांनी केली होती मित्रांनो. तसेच परीक्षेला आपल्याला असा सुद्धा प्रश्न विचारला जातो की ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली होती? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो राजा राममोहन राय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केली होती मित्रांनो. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, राज्यात स्त्री मुक्ती दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, राज्यामध्ये स्त्री मुक्ती दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो 3 जानेवारी. 3 जानेवारी रोजी मित्रांनो स्त्री मुक्ती दिन म्हणून साजरा करण्यात येतो मित्रांनो. या दिवशी मित्रांनो सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला होता मित्रांनो, त्यामुळे हा दिवस मित्रांनो स्त्री मुक्ती दिन म्हणून साजरा करण्यात येतो मित्रांनो. कोणत्या दिवशी? 3 जानेवारी रोजी मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो 6 वर्ष. 6 वर्ष मित्रांनो राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ असतो मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, स्वातंत्र्य, समता, बंधुता हे शब्द कोणत्या देशाकडून स्वीकारण्यात आले आहे मित्रांनो? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, स्वातंत्र्य, समता, बंधुता हे शब्द कोणत्या देशाकडून स्वीकारण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो फ्रान्स. फ्रान्स या देशाकडून मित्रांनो आपण स्वातंत्र्य, समता व बंधुता हे शब्द स्वीकारले आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, राष्ट्रपतीचे विशेष अभिभाषण कोणत्या कलमाद्वारे होते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, राष्ट्रपतींचे विशेष अभिभाषण कोणत्या कलमाद्वारे होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो कलम 87. कलम 87 द्वारे मित्रांनो राष्ट्रपतीचे विशेष अभिभाषण होते मित्रांनो.
पुढील प्रश्न बघा मित्रांनो, पदावर असताना निधन झालेले पहिले राष्ट्रपती कोण होते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, पदावर असताना निधन झालेले पहिले राष्ट्रपती कोण होते? या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो झाकीर हुसेन. झाकीर हुसेन हे पदावर असताना निधन झालेले पहिले राष्ट्रपती आहेत मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, मुंबई न्यायालयाचे खंडपीठ कोणत्या ठिकाणी आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, परीक्षेला वारंवार प्रश्न विचारण्यात येतो मित्रांनो यावर. बघा याचे उत्तर आहे मित्रांनो नागपूर, औरंगाबाद आणि पणजी या तीन ठिकाणी मित्रांनो मुंबई न्यायालयाचे खंडपीठ आहे मित्रांनो. कोणकोणत्या ठिकाणी? नागपूर, औरंगाबाद आणि पणजी या तीन ठिकाणी मुंबई न्यायालयाचे खंडपीठ आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, दीनबंधू या वृत्तपत्राचे संपादक कोण होते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, दीनबंधू या वृत्तपत्राचे संपादक कोण होते? या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो कृष्णराव भालेकर हे या दीनबंधू वृत्तपत्राचे संपादक होते मित्रांनो. कोण? कृष्णराव भालेकर. तर हे वृत्तपत्र कधी सुरू केले होते मित्रांनो? 1877 मध्ये दीनबंधू हे वृत्तपत्र सुरू केले होते मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, भारतातील पहिली जनगणना कोणत्या व्हाईसरॉयच्या काळात झाली होती? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील पहिली जनगणना कोणत्या व्हाईसरॉयच्या काळात झाली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो लॉर्ड मेयो. लॉर्ड मेयो यांच्या काळामध्ये पहिली जनगणना झाली होती मित्रांनो. तर कोणत्या वर्षी झाली होती मित्रांनो? 1872. 1872 या वर्षी मित्रांनो पहिली जनगणना झाली होती मित्रांनो. कोणत्या व्हाईसरॉयच्या काळात मित्रांनो? लॉर्ड मेयो यांच्या काळामध्ये. बघा पुढील प्रश्न, भारताला स्वातंत्र्य मिळाले त्यावेळी राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? काय मित्रांनो? भारताला स्वातंत्र्य मिळाले त्यावेळी राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो आचार्य जे.बी. कृपलानी. आचार्य जे.बी. कृपलानी हे भारताला स्वातंत्र्य मिळाले त्यावेळी राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष होते मित्रांनो. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, तापी या नदीकाठी कोणते शहर वसले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, तापी या नदीकाठी कोणते शहर वसले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो भुसावळ. भुसावळ हे ठिकाण तापी या नदीकाठी वसले आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, याक या प्राण्याचे दूध कोणत्या रंगाचे असते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, याक या प्राण्याचे दूध कोणत्या रंगाचे असते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो गुलाबी. गुलाबी रंगाचे मित्रांनो दूध याक या प्राण्याचे असते मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, IFSC या कोडचे पूर्ण रूप काय? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, IFSC या कोडचे पूर्ण रूप काय? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो इंडियन फायनान्शियल सर्व्हिस कोड. काय मित्रांनो? इंडियन फायनान्शियल सर्व्हिस कोड असे IFSC याचे पूर्ण रूप आहे मित्रांनो. काय? Indian financial service code. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, पेशींचा शोध कोणी लावला होता? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो रॉबर्ट हुक. रॉबर्ट हुक यांनी पेशींचा शोध लावला होता मित्रांनो. तर कोणत्या वर्षी लावला होता? 1665 या वर्षी रॉबर्ट हुक यांनी पेशीचा शोध लावला होता मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, फायलेरिया या रोगाचा प्रसार कोणत्या डासामुळे होतो? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, फायलेरिया या रोगाचा प्रसार कोणत्या डासामुळे होतो? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो क्युलेक्स डासामुळे. क्युलेक्स डासामुळे मित्रांनो फायलेरिया नावाचा रोग होतो मित्रांनो. कोणता? क्युलेक्स डासामुळे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, मनगट गुडघा हे कोणत्या प्रकारचे सांधे आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, मनगट गुडघा हे कोणत्या प्रकारचे सांधे आहे? तर मनगट गुडघा हे मित्रांनो बिजागरीचा सांधा आहे मित्रांनो. कोणता आहे मित्रांनो? बिजागरीचा सांधा मनगट व गुडघा आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, क्लोरोक्विन हे औषध कोणत्या आजारावर वापरतात? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, क्लोरोक्विन हे औषध कोणत्या आजारावर वापरतात? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो मलेरिया. मलेरियावर मित्रांनो क्लोरोक्विन हे औषध वापरतात मित्रांनो. मलेरियाला मित्रांनो मराठीमध्ये हिवताप असे म्हणतात मित्रांनो. काय? मलेरियाला हिवताप असे म्हणतात मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, गँग्रीन हा रोग शरीराच्या कोणत्या भागात होतो? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, गँग्रीन हा रोग शरीराच्या कोणत्या भागात होतो? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पाय. पाय या भागामध्ये मित्रांनो गँग्रीन हा रोग होतो मित्रांनो. कुठे? पायामध्ये गँग्रीन नावाचा रोग होतो मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, हृदयविकाराचा झटका येऊ नये म्हणून कोणते औषध दिले जाते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, परीक्षेला वारंवार विचारण्यात आलेला आहे मित्रांनो. हृदयविकाराचा झटका येऊ नये म्हणून कोणते औषध दिले जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ॲस्पिरिन. ॲस्पिरिन नावाचे औषध मित्रांनो हृदयविकाराचा झटका येऊ नये म्हणून दिले जाते मित्रांनो. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, लाळेमध्ये कोणत्या प्रकारचे पाचकरस असते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, लाळेमध्ये कोणत्या प्रकारचे पाचकरस असते? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो टायलिन. टायलिन नावाचे रस मित्रांनो लाळेमध्ये असते मित्रांनो. कोणते? टायलिन नावाचे पाचकरस लाळेमध्ये असते मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण आज सामान्य ज्ञानावरील महत्त्वाचे प्रश्न बघितलेले आहे मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. तसेच आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.